आपल्या पाल्यांना ऑलराऊंडर बनवायचा आहे? चला तर मग, विट्यात एक नवीन क्लास ओपन झाला असून मिळणाऱ्या सुट्ट्यांमध्ये आपल्याला पडलेले स्वप्न, याशिवाय स्वप्नातील अनेक प्रसंगाचे वर्णन करणे आता सहज शक्य होणार. होय, तेही कमी खर्चात, तुमच्या सोयीनुसार आणि लागणारे सर्व साहित्य आम्ही देणार. वाट कसली बघताय? वीक्षा आर्ट्सला भेट देऊन आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क: वीक्षा आर्ट्स, श्रुती देवकर. आमचा पत्ता: क्रांतीवीर नाना पाटील पुतळ्यानजीक, कराड रोड, विटा. Mobile number 9618870999. टीप: इच्छुक व्यक्तींना वयाची अट नाही.
Welcome to Viksha Arts. माझं नाव श्रुती देवकर आहे. रिसेंटली विटामध्ये मी स्केचिंग क्लासेस स्टार्ट केलेला आहे. तर हा कोर्समध्ये तुम्ही बेसिक्सपासून रिअलिस्टिक पोर्ट्रेट लेवलपर्यंत स्टेप वाईज अगदी सोप्या पद्धतीने शिकू शकताय. ही कोर्स लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत इच्छुक असणारे कोणी पण करू शकते. तर आता आपण समर स्पेशल क्लासेस स्टार्ट करणार आहे. इथे स्टुडंट्ससाठी खास ऑफर्स पण आहे. तर अवश्य भेट द्या वीक्षा आर्ट्स. Thank you.
आम्ही जॉईन केलंय, तुम्ही पण करताय ना?
गोवंश कत्तलखान्याकडे घेऊन जाणारा टेम्पो पोलिसांनी रोखला. गोवंश कत्तलखान्याकडे घेऊन जाणारा टेम्पो केज अंबाजोगाई रस्त्यावरील पिसेगाव फाटा येथे पोलिसांनी पकडला असून ही कारवाई केजचे सहाय्यक पोलीस अधीक्षक कमलेश मीना यांच्या पथकाने पहाटे 5:30च्या सुमारास केली आहे. यावेळी 12 खिलार बैल ताब्यात घेण्यात आले असून वाहतूक करणारा टेम्पो जप्त करण्यात आला आहे. तिघांविरुद्ध या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस अधीक्षक कमलेश मीना यांना एक टेम्पो MH 04 EN 8735 जनावरे घेऊन केजमार्गे अंबाजोगाई रस्त्याने कत्तलखान्याकडे जात असल्याची माहिती मिळाली होती. त्यांच्या आदेशावरून पोलीस नाईक दिलीप गीते, विकास चोपणे, अनिल मंदे, रामहरी भंडाणे, चालक दराडे यांच्या पथकाने मंगळवारी पहाटे केज अंबाजोगाई रस्त्यावरील पिसेगाव फाटा येथे सापळा लावून हा टेम्पो पकडला. टेम्पोची तपासणी केली असता टेम्पोत क्षमतेपेक्षा जास्त 12 बैल हे क्रूरतेने व निर्दयपणे भरण्यात आल्याचे दिसून आले. हे बैल कतलीसाठी घेऊन जात असल्याची शंका आल्याने पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी केली. चालक जाकेर खाजाबाई कुरेशी, राहणार विडा याला ताब्यात घेऊन विचारणा केली असता त्याने दिलीप अश्रुबा घोरपडे व अप्पाराव घोरपडे, दोघे राहणार विडा यांच्या मालकीचे हे बैल असल्याची माहिती दिली आहे. मात्र त्याच्याकडे कागदपत्रे आढळून न आल्याने हे बैल कत्तलीसाठी घेऊन जात असल्याचा संशय पोलिसांना आला. त्यानंतर पोलिसांनी 12 बैलांसह टेम्पो असा 9,58,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस नाईक दिलीप गित्ते यांच्या फिर्यादीवरून जाकीर कुरेशी, दिलीप घोरपडे, अप्पाराव घोरपडे या तिघांविरुद्ध केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून जमादार दत्तात्रय बिक्कड हे पुढील तपास करीत आहेत.